एकनाथ शिंदे आणि फडणवीसांमध्ये बऱ्यापैकी दुरावा होता. काय कारणं होती आपल्याला माहीत नाहीत, पण फडणवीस त्यांना एका अंतरावर ठेवत होते. अजितदादांबद्दल जास्त झुकलेले आहेत की काय असं वाटत होतं. इथे मला एकनाथ शिंदेंचं वैशिष्ट्य वाटतं आणि कौतुक करावं असं वाटतं यासाठी की त्यांनी आत्ता नगर परिषदांच्या निवडणुका ज्या पद्धतीने झंझावाती दौरे केले आणि ज्या पद्धतीने आपला पक्ष, तू जे म्हणाला तसं घुसू दिलं नाही भाजपला, भाजपला खाऊ दिलं. नेहमी भाजपबद्दल तक्रार काय केली जाते, हा पक्ष असा आहे की हा दुसऱ्यांना खातो. या तक्रारीत मला तथ्य यासाठी वाटत, तथ्य वाटत नाही म्हणजे खातो हे खरं आहे, पण तुम्ही खाऊ देता म्हणून खातो ना. त्यांनी काय असं नसतं सांगितलेलं, तुम्ही तितकेच आक्रमक असाल, तुम्ही तितकंच जोरात काम करत असाल तर भाजपला खाता येत नाही. ममता बॅनर्जींनी दाखवून दिलंय, DMKने दाखवून दिलंय तामिळनाडूमध्ये. समोर तुम्ही लढत कशी देता याला महत्त्व असतं, ते एकनाथ शिंदेनी दाखवलं. एकनाथ शिंदेनी ज्या पद्धतीने 6-6 7-7 सभा घेऊन पिंजून काढला, त्यांचे जे काही बालेकिल्ले होते हे होते, आणि आपल्या लोकांना पुन्हा बरं त्यांच्या मंत्र्यांवर आरोप झाले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्या सगळ्याच्या पलीकडे ते गेले. आणि त्यांनी ज्या पद्धतीने कन्सॉलिडेट स्वतःचं पुन्हा केलं, ताकद, की माझी ताकद आहे तितकी आहे, किंबहुना ती वाढवू सुद्धा शकतो मी किंवा वाढवता येईल मला, हे अमित शहांच्या लगेच लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं जुळवून घ्या, आणि ते जुळवून घ्यावं लागलं. म्हणजे रवींद्र चव्हाण जे मग भेट घ्यायला गेले त्यांना सुद्धा लगेच भेट मिळाली नव्हती असं मला कळलं, पण नंतर एकनाथ शिंदेनी बरोबर वेळ घेऊन भेट दिली आणि आता ते एकत्र आहेत, कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतांची फूट नको आहे.